नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, 6 दिवसात 1600 रुपयांनी कांद्याच्या दरात झाली आहे घट. तर काय आहे संपूर्ण बातमी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर आपण या व्हिडिओवरती नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सध्या आपण जाणून घेणार आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात लाल कांद्याची आवक वाढल्याने 9 डिसेंबर रोजी 4850 रुपये क्विंटल भावाने विकलेला कांदा 14 डिसेंबर रोजी 3190 रुपयांनी विकला गेला. तर 6 दिवसामध्ये प्रति क्विंटल तब्बल 1600 रुपयांनी कांद्याचे भाव कमी झाल्याने दिसून येत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी कांदा चांगल्या प्रकारे निघण्यास सुरुवात झाली असून आता बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढत आहे आणि त्याप्रमाणे कांद्याचे दर पण मोठ्या प्रमाणात घसरण होत आहे. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या गावामध्ये कांद्याला किती दर मिळत आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, 14 डिसेंबर रोजी लाल कांद्याचे दर आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. सर्वात कमी भाव 545 रुपये क्विंटल मिळाला, तर सर्वात जास्त भाव 3190 रुपये प्रति क्विंटल मिळाला, तर सरासरी भाव 2160 रुपये प्रति क्विंटल मिळालेला होता. तर लिलावासाठी झालेले एकूण वाहनेची संख्या 625 होती. तर मित्रांनो, ही संपूर्ण बातमी आपल्या जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि आपण एक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहे की लागवडीसाठी केलेला खर्चही शेतकऱ्यांचा निघत नाही. बदलत्या वातावरणामुळे लाल कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले असून एकरी 80 ते 100 क्विंटल होणारा कांदा आता एकरी 35 ते 40 क्विंटल होत आहे. यासाठी रोप, बियाणे, खत, कीटकनाशके, मजुरी आदी खर्च एकूण 40 ते 50 हजार रुपये येतो. मात्र आता कमी भाव मिळत असल्याने खर्चही निघत नाही. त्याप्रमाणे शेतकरी आता अडचणीत सापडलेला आहे. शासनाने याची दखल घेऊन लाल कांद्यांना योग्य भाव द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहे. मित्रांनो, जर आपण एक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.